या बातमीचे प्रायोजक आहे उस्मान अन्सारी यांचे ए वन हॉटेल. आमच्या येथे शुद्ध स्पेशल दाल राईस सह अनेक पदार्थांची मेजवानी, पार्सल सेवा उपलब्ध. आमचा पत्ता किर्लोस्कर कंपनी समोर, होटगी रोड, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद दहा चव्वेचाळीस अकरा आणि ब्याऐंशी झिरो आठ सत्तावीस तेहतीस झिरो तीन.
राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी आता रंगू लागली आहे. राज्यात पुढील काही दिवसात जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिका अशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत. भाजपाकडून यासाठी आधीच सर्व विभागीय पातळीवर आढावा बैठक घेण्यात आल्या आहेत. या बैठकीमध्ये निवडणूक तयारी, संघटन बांधणी आणि मतदारसंघनिहाय जबाबदाऱ्या निश्चित करण्यात आल्या आहेत. सर्वच पक्षांची तयारीला जोर लावला असताना राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या गोटातून एक बातमी समोर आली आहे. शरद पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या महत्त्वाच्या बैठकीला पक्षाच्या जिल्हाध्यक्षांनी चक्क भाजप कार्यकर्त्यालाच प्रतिनिधी म्हणून पाठवल्याचा गंभीर आरोप होत आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीत सोलापूर शहरातून ज्येष्ठ नेते महेश गाडेकर, भारत जाधव, यू एन बेरिया उपस्थित होते. शहराध्यक्ष सुधीर खरटमल हे स्वतः गेले नाहीये, पण त्यांनी महेश गाडेकर यांना पाठवलं होतं. ही गोष्ट स्थानिक पदाधिकाऱ्यांना समजल्यावर त्यांनी आक्षेप घेतलाय. महेश गाडेकर हे भाजपचे असल्याचा त्यांचा आरोप आहे. प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर यांच्यासह काही पदाधिकाऱ्यांनी शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांना प्रत्यक्षात भेटून याबाबत जाब विचारला. आम्ही निष्ठावंत असताना तुम्ही भाजपा कार्यकर्त्याला बैठकीस कसे पाठवता अशी विचारणा केली आहे. राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर यांनी शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांना याबाबत थेट जाब विचारला. या चौकशीत खरटमल यांनी खुलासा करत म्हटलं की महेश गाडेकर हे आमचे परिचित आहेत, ते राष्ट्रवादीचेच आहेत. माझं तिकीट अजून निश्चित झालं नाहीये, त्यामुळे मी मुंबईत उपस्थित राहू शकलो नाही. त्यामुळे माझ्या मित्राला प्रतिनिधी म्हणून पाठवलं. मात्र हा स्पष्टीकरण देऊनही वाद शमला नाहीये, कारण काही स्थानिक अधिकाऱ्यांनी महेश गाडेकर यांचा भाजपशी निकटचा संबंध असल्याचा ठोस दावा केला. त्यामुळे या प्रकरणाची चर्चा सोलापूरसह संपूर्ण राष्ट्रवादी गोटात जोरात रंगू लागली आहे.